हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं संगमनेर तालुक्यातील अत्यंत गरीब आणि गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकलचं वाटप केलं गेलं. तर यशोधन कार्यालय या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई थोरात यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील पाच विद्यार्थिनींना सायकलचं वाटप आणि इतर विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं गेलं. यावेळी शरयू देशमुख, अर्चना बालोडे, शांताबाई खैरे, बेबी थोरात, निशाताई कोकणे, कोमल उगले, डॉक्टर ऋषाली साबळे, डॉक्टर सुरभी आसोपा, ज्योती थोरात, मुख्याधिकारी श्रीराम कुऱ्हे, प्राध्यापक बाबा खरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
एकविरा अ, फाउंडेशनच्या सदस्या डॉक्टर जयाताई आमच्या सर्वांच्या खूप लाडक्या जवळच्या अशा मैत्रिणींचा आज वाढदिवस आहे. काही कारणास्तव त्या आज आपल्यामध्ये उपस्थित नाहीये, पण आमच्या सर्व सदस्य आणि उपस्थित असलेल्या सर्व महिलांच्या वतीने त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. खरं तर हे दुसरं वर्ष आहे, फाउंडेशनच्या सदस्यांनी एक निश्चय केला की जयाताईंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सदस्य आमच्या परीने एक डोनेशन फंड तयार केलेला आहे आणि त्याच्यातच जयाताईंचं सुद्धा डोनेशन असतं आणि असं सगळं फंड मिळून गरजू मुली महिलांसाठी आम्ही दरवर्षी या निमित्ताने काहीतरी करत असतो. मागच्या वर्षी आपल्या कारखान्याच्या शाळेसाठी आम्ही एक डी एल पी दिला होता आणि ह्या वर्षी पाच गरजू मुलींना शाळेची वनवन होऊ नये म्हणून पाच सायकल आपण आम्ही या ठिकाणी फुल फुलाची पाकळी म्हणून या दिवशी डोनेट करत आहोत.
जयश्री ताईच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात आणि फाउंडेशनच्या तर्फे तुम्ही मुलींनी पण खूप सहभाग घेतात, खूप छान काम करतात, त्याच्या त्याच्याबद्दल मी अभिनंदन करते तुमचं. कुरे सर आहेत, सर्वच आपले खरात सर आहेत आणि सर्व मैत्रिणी आहेत आणि सर्व वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आज जयश्रीताई इथं बाहेरगावी गेलेले आहे, कारण डॉक्टरांचं कॉन्फरन्स असल्यामुळं ते बाहेर आहे, त्याच्यामुळे दोन तीन दिवसासाठी ती बाहेर गेलेले आहे. तेव्हा तुम्ही ते आल्यानंतर भेटू शकता. <laughs> तर उणीव भासली जया इथं नसल्यामुळं, पण छान कार्यक्रम तुम्ही घेतला आणि सतत तुम्ही राबवत असता काही नाही कार्यक्रम, बचत गटाचे कार्यक्रम राबवतात. सायकलमध्ये जोरव्याला पण शंभर सायकल दिल्या, इथं सायकल मुलींसाठी दिल्या. अजून काही म्हणजे तुम्ही अजून काही करू शकता. स्टॉल टाकले होते संक्रांतीला, स्टॉल टाकलेले मागं पण खूप म्हणजे आवडीनं काम करतात. प्रत्येकाचे महिला कोण काय कार्यकर्ते आहे, कोण काय करतं, त्यांच्या घरी जाऊन त्यांचे मुलाखत घेणं हे खूप छान असं सुरभीसुद्धा खूप छान काम करते. त्यांच्याच टीमच्या सगळ्याच महिला मुली काम करतात. त्याच्यामुळे आपली प्रगती अजून होणार आहे, अजून होईल आणि अजून आपल्याला काही भरपूर काही करायचं आहे. त्याच्यामुळं मी तुमचे पण आभारी आहे.
यावेळी शेळकेवाडी येथील इयत्ता सातवीतील तालुका स्तरावरील उत्तम खेळाडू असलेली तृप्ती सखाराम मध्ये, गरीब मात्र अत्यंत हुशार विद्यार्थिनी असलेली वरझडी येथील इयत्ता सहावीतील अमृता विकास भडांगे, दररोज शाळेसाठी पाच किलोमीटर पायी चालणारी सुकेवाडी येथील धनश्री गणेश चव्हाण, देवगाव येथे तीन किलोमीटर पायी चालत येणारी मात्र शाळेत हुशार असणारी करीना पृथ्वी गौतम आणि करोली येथे पाच किलोमीटर अंतर शाळेत चालत आणि करोली येथे पाच किलोमीटर अंतर चालत शाळेमध्ये येणारी इयत्ता पाचवीतील आम्रपाली संजय पवार यांना सायकली देऊन सन्मानित केलं गेलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शर्मिला हंडे यांनी केलं तर प्राजक्ता घुले यांनी आभार मानले. यावेळी एकविरा फाउंडेशनच्या विविध सदस्या, महिला आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.